Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215. अकोले तालुक्यातील निसर्गरम्य परिसरामध्ये असलेलं श्री क्षेत्र जय भवानी माता मंदिर हे केवळ वाशेरे गावाचंच नाही तर संपूर्ण अकोले तालुक्याचं जागृत देवस्थान म्हणून ओळखलं जातं. वाशेरे गावातून अवघ्या 2 किलोमीटर अंतरावर असलेल्या या मंदिरात देवीच्या दर्शनासाठी भाविक भक्तांची मोठी गर्दी असते. नवसाला पावणारी देवी म्हणून या देवीचा लौकिक आहे. भक्तांनी श्रद्धेनं व्यक्त केलेली प्रत्येक इच्छा माता भवानी पूर्ण करते, अशी गावकऱ्यांची आणि भाविकांची दृढ श्रद्धा आहे. म्हणूनच वर्षभर या ठिकाणी धार्मिक कार्यक्रम आणि उत्सव मोठ्या उत्साहात साजरे होत असतात. नवरात्रोत्सवाच्या 8व्या माळीच्या निमित्तानं अन्नदानाचा भव्य सोहळा इथं पार पडलाय. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी देवीच्या उत्सवातील महत्त्वाचा दिवस असलेल्या 8व्या माळेनिमित्तानं भव्य कार्यक्रमांचं आयोजन केलं गेलं. या सोहळ्यात वाशेरे गावचे सरपंच किरण गजे यांच्या वतीनं भाविकांसाठी अन्नदान केलं गेलं. सरपंच गजे यांच्या या भक्तिपूर्ण उपक्रमातून दूरवरून आलेल्या असंख्य भाविकांची सेवा झाली आणि उत्सवात आणखी भर पडली.
वाशेरे या ठिकाणी जय भवानी माता मंदिर, हे मंदिर नवरात्र उत्सवामध्ये या मंदिराच्या ठिकाणी विद्युत रोषणाई अशी केलेली आहे आणि विशेष म्हणजे हे मंदिर वाशेरे घाट या ठिकाणी असून ढग्या डोंगराच्या पायथ्याशी हे देवीचं मंदिर आहे. अतिशय निसर्गरम्य वातावरणामध्ये या देवीची स्थापना इथे वाशेरे घाटामध्ये झालेली आहे. खऱ्या अर्थाने नवरात्रामध्ये अतिशय उत्साहानं भाविक भक्त अकोले शहरातून वाशेरे पंचक्रोशीतील नाशिक, मुंबई या ठिकाणाहून भक्तिभावाने नवरात्र उत्सवासाठी इथे येत असतात. अतिशय आनंदमय वातावरणामध्ये देवीचं दर्शन घेतात. देवीचं हे जागृत देवस्थान असल्या कारणानं मोठ्या भक्तिभावानं लोक देवीला नवस करतात आणि त्यांच्या मनोकामना देवी पूर्ण करते. म्हणून अतिशय उत्साहात हा नवरात्र उत्सव या ठिकाणी होतो आहे. यामध्ये ग्रामपंचायत वाशेरे, वाशेरे ग्रामविकास सार्वजनिक न्यास वाशेरे आणि सर्व ग्रामस्थ यांचं अतिशय उत्कृष्ट असं नियोजन या ठिकाणी नवरात्र उत्सवाच्या निमित्तानं केलं जातं. मी सर्व भाविक भक्तांचं या निमित्तानं मी सर्वांना धन्यवाद देतो.
सर्व भाविकांचं श्रद्धास्थान असलेलं भवानी माता मंदिर हे अतिशय पुरातन मंदिर आहे. अनादी काळापासून या ठिकाणी भवानी माता प्रकट झालेली आहे. साधारणतः अकोले तालुक्यामध्ये मंदिरं 1000 वर्षापूर्वीची मंदिरं आहेत, परंतु हरिश्चंद्रगड आणि रतनगड वगळता कोणत्याही ठिकाणी अकोले तालुक्यात लेणी आढळून येत नाही. ती लेणी फक्त वाशेऱ्यातच भवानी मातेच्या परिसरात कोरण्याचं काम साधारणतः एक 800-900 वर्षापूर्वी झालेलं असावं असा आमचा ग्रामस्थांचा कयास आहे, अशी आमची श्रद्धा आहे. याचं मुख्य कारण म्हणजे भवानी माते मंदिराच्या परिसरातच पांडव गुंफा म्हणून अर्धवट कोरलेली लेणी आहे आणि वाशेरे घाटाच्या खाली एक पूर्णपणे कोरलेली लेणी आहे. ती लेणी कोरण्यापूर्वी भवानी मातेची स्थापना ज्यांनी कुणी ही भवानी माता मंदिराची स्थापना केलेली आहे त्यांनी ती लेणी कोरण्याच्या अगोदर भवानी माता मंदिराची या ठिकाणी स्थापना केलेली आहे आणि त्यामुळं अतिशय अनादी काळाचं हे मंदिर आहे. कुणालाही याचा निश्चित उगम कधी आहे हे सांगता येणार नाही, परंतु आमची श्रद्धा अशी आहे की हे भवानी मातेचं मंदिर किमान 1000 वर्षापूर्वीचं असावं. सुरुवातीला अत्यंत छोटं असं हे मंदिर होतं, परंतु वाशेऱ्यातील युवकांनी, सर्व ग्रामस्थांनी मिळून 1998 साली मंदिराचा जीर्णोद्धार करण्याचा निर्णय घेतला आणि वाशेऱ्यातील सर्व ग्रामस्थ, सर्व युवकांनी आपले हातात कोणताही निधी नसताना, कोणतेही साधन नसताना हे मंदिराचं काम सुरू केलं. 4 ऑगस्ट 1998ला या मंदिराचं काम सुरू केलं आणि साधारणतः 23 फेब्रुवारी 2003ला नारायणपूरचे आमचं श्रद्धास्थान नारायण महाराज यांचे शुभ हस्ते या मंदिराचं कलशारोहण झालं. या कलशारोहणासाठी नारायणपूरचे नारायण महाराज यांच्याबरोबरच योगी केशवबाबा आणि आपल्या परिसरातील श्रद्धेय सुभाषपुरी महाराज यांचे आशीर्वाद लाभलेले आहेत आणि तेव्हापासून आत्तापर्यंत गेली 26 वर्ष या ठिकाणी नवरात्रोत्सव साजरा केला जातो. दररोज संध्याकाळी गावातून हनुमान मंदिरापासून या ठिकाणी देवीची वाजत गाजत माळ आणली जाते आणि बरोबर 9 वाजून 5 मिनिटांनी या ठिकाणी महाआरतीचा कार्यक्रम होतो आणि त्यानंतर दानशूर व्यक्तींच्या सहाय्याने, अन्नदात्यांच्या सहाय्याने या ठिकाणी महाप्रसादाचं आयोजन केलं जातं. हा उपक्रम गेली 25 वर्ष अखंडितपणे सुरू आहे. यात कोणताही खंड पडलेला नाही किंवा कोणताही व्यत्यय आलेला नाही. या व्यतिरिक्त दर मंगळवारी दुपारी 12:30 वाजता महाआरतीचं आयोजन केलं जातं आणि महाआरतीच्या आयोजनानंतर जे अन्नदाते आहेत त्यांच्या सहाय्याने या ठिकाणी अन्नदान केलं जातं. त्यातही आतापर्यंत कोणताही खंड पडलेला नाही आणि म्हणूनच आमची ही भवानी माता ही एक जागृत देवस्थान आहे आणि रिद्धी सिद्धी प्राप्त अशी देवता आहे अशी आमच्या सर्व भाविकांची श्रद्धा आहे. हे मंदिर इथलं सुशोभीकरण, इथला विकास करताना वाशेरे ग्रामस्थ आणि जे पर्यावरण स्नेही नागरिक आहेत वाशेरेचे, त्यांनी या प्रकल्पाला ज्यावेळेस सुरुवात केली त्यावेळेस या प्रकल्पाचं नाव जय भवानी माता मंदिर आणि पर्यावरण संवर्धन जाणीव जागृती प्रकल्प असं ठेवलेलं आहे आणि त्याची जाणीव इथल्या सर्वांना आहे. त्यामुळे इथं कोणत्याही प्रकारचं नैसर्गिक विद्रुपीकरण होणार नाही याची काळजी आम्ही सर्व भाविक, सर्व गावचे नागरिक, सर्व युवक घेत असतो आणि त्यामुळेच या ठिकाणी वृक्षारोपण होतं. ज्यावेळेस पाण्याची कमतरता असते त्यावेळेस इथल्या सर्व परिसरातील वन्यजीवांना पाणी मिळण्याची व्यवस्था करण्यासाठी इथल्या गावातील सर्व युवकांनी मिळून जंगलामध्ये जे श्वापद आहेत, इथं विशेषतः तरस आहे, रानडुकरं आहेत, मोर आहे, तर त्याच्यानंतर बिबटे आहेत, या सर्वांना त्यांचा नैसर्गिक अधिवास मिळावा म्हणून जंगलाची हानी होणार नाही यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले जातात आणि त्यांना पाण्याची व्यवस्था जंगलामध्ये कुंडे कृत्रिमरित्या कुंड तयार करून त्या ठिकाणी पाण्याची व्यवस्था केली जाते. तसेच परिसरात वृक्षारोपण केलं जातं. या कामी आपल्या नाणीचे नरेंद्राचार्य महाराजांचे सर्व शिष्यगण, त्याचप्रमाणे नारायणपूरचे सर्व शिष्यगण, आर्ट ऑफ लिव्हिंगचा सर्व परिवार, वाशेऱ्यातील सर्व आध्यात्मिक आणि सर्व आध्यात्मिक संस्थांचे भक्तगण या सर्वांचा या ठिकाणी हातभार लागलेला आहे. त्याचबरोबर वाशेरेतील सर्व भजनी मंडळ, वाशेऱ्याबरोबरच सावरचोळ, मनोहरपूर, परखतपूर, रेडे, जामगाव व पंचक्रोशीतील सर्व भजनी मंडळ आपापली सेवा या ठिकाणी नवरात्र उत्सवात देत असतात.
त्याच्याबरोबरीनच वाशेऱ्यातील सर्व युवक हे आपापल्या परीनं सर्व विकास प्रकल्पांसाठी या ठिकाणी अन्नदानासाठी, अन्न वाढण्यासाठी सर्व प्रकारची मदत करत असतात आणि या सर्वांच्या सहकार्याने हे देवस्थान अतिशय कमी वेळात खूप असं या ठिकाणी प्रसिद्धीस पावलेलं आहे आणि त्या प्रसिद्धीमागं केवळ हे देवस्थान जागृत देवस्थान आहे अशीच आमची भावना आहे. आपणा सर्वांच्या शुभेच्छांनी, आशीर्वादाने या ठिकाणच्या विकास कामांना गती मिळालेली आहे. त्यासाठी खूप ज्ञानात, मी नामोल्लेख मुद्दाम करणार नाही, खूप ज्ञात अज्ञात लोकांनी सहकार्य केलेलं आहे. त्या सहकार्याच्या बळावरच हे देवस्थान विकास पावत आहे आणि या देवस्थानचा विकास असाच यापुढे करण्यासाठी सर्वांनी सहकार्य करावं असं आवाहन वाशेरे ग्रामविकास न्यास, ग्रामपंचायत वाशेरे, वाशेरेतील सर्व युवक आणि ग्रामस्थ वाशेरे यांच्यातर्फे मी करतो. आणि दर नवरात्रीला आपण या ठिकाणी येऊन या देवस्थानच्या विकासाचा, इथल्या सुशोभीकरणाचा आपण फायदा घ्यावा आणि आपल्याला भवानी मातेचा आशीर्वाद प्राप्त करून घ्यावा अशी मी आपणा सर्वांना आवाहन करतो.
श्री क्षेत्र जय भवानी माता मंदिरामुळे या परिसरातील छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांना मोठी आर्थिक चालना मिळते. उत्सवाच्या काळात पूजा साहित्य, खेळणी, खाद्यपदार्थ आणि इतर वस्तूंची दुकानं थाटली जातात. यात्रेमुळे येथील स्थानिक अर्थव्यवस्थेचं चक्र गतिमान होतं, ज्यामुळे अनेक कुटुंबांना रोजगार मिळतो आणि त्यांच्या उत्पन्नात वाढ होते. ग्रामपंचायत आणि सरपंचांच्या माध्यमातून इथं विविध विकास कामं केली जात आहेत. भाविकांसाठी हे मंदिर एक श्रद्धास्थान आहेच, मात्र परिसरातील नागरिकांसाठी ते एक विकासस्थान देखील ठरत आहे. संकेत आभारी, C news Marathi, Akole. आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408.